छगन, जेलमध्ये जाऊन कांदा भाकर खातो का? हे तुला कांदा भाकर खायला मुंबईला घेऊन आलो छगन, असा फोडून कांदा भाकर खाते छगन.
मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच पेटलाय. सरसकट मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा नेते मनोज जरांगे हे मुंबईच्या दिशेनं कूच केली आहे. त्यांच्यासोबत लाखोंच्या संख्येनं मराठा बांधव सोबत आहेत. त्यातच मनोज जरांगे आणि मंत्री छगन भुजबळ यांच्यातील वाद काही मिटता मिटत नसल्याचं चित्र आहे. दोन्ही नेत्यांकडून सतत आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. दरम्यान छगन भुजबळ यांच्याकडून मनोज जरांगे यांच्यावर टीकास्त्र सोडण्यात आलं होतं.
ही झुंडशाहीच, लोकांच्या घरांना आगी लावणं, दहशत निर्माण करणं, ह्या दहशतीपुढे सरकार असो किंवा न्यायालय असो, कुणीही नमतं घेता कामा नये. त्यांनासुद्धा न्याय द्या, पण तो न्याय देत असताना ओबीसीवर अन्याय होणार नाही याची काळजी सर्व संबंधितांनी घेतली पाहिजे. म्हणजे सरकारला धमकी देतात, ते जनतेला धमकी देतात, कसं आहे पाहतो वगैरे वगैरे. अरे वा.
तर मनोज जरांगे यांच्याकडूनही मंत्री छगन भुजबळ यांचा खरपूस समाचार घेतला होता. दरम्यान आता एका मराठा बांधवाचा भुजबळ यांना डिवचणारा व्हिडिओ व्हायरल होतोय.
छगन, जेलमध्ये जाऊन कांदा भाकर खातो का? हे तुला कांदा भाकर खायला मुंबईला घेऊन आलो छगन, असा फोडून कांदा भाकर खाते छगन. छगन कांदा भाकर असा फोडून खाते, जेलमध्ये जाऊन खात नाही छगन, मुंबईला येता येता कांदा भाकर खाते Chhagan.
Bureau report, Maharashtra news 24.